शेअर्समध्ये गुंतवणुकीतून जादा परताव्याच्या आमिषाने अहिल्यानगरमधील 3 जणांची 70 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास जादा नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवत नगरमधील तिघांची 70 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याची घटना समोर आली आहे. तर या प्रकरणी अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील आरोपीवर नगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इम्रान बशीर शेख यांनी 28 ऑक्टोबर रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फसवणुकीची ही घटना 24 जून 2024 ते 20 डिसेंबर 2024 या कालावधीत घडली आहे. फिर्यादी इम्रान शेख यांची समीर शब्बीर सय्यद याच्याशी ओळख होती. एक दिवस समीर सय्यद याने फिर्यादीस शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास सध्या जास्त नफा मिळत असल्याचं सांगितलं आणि त्यांना विविध उदाहरणं देत त्यांचा विश्वास संपादित केला. तर त्याच्यावर विश्वास ठेवत जादा पैसे मिळवण्याच्या आशेनं फिर्यादी इम्रान शेख तसेच त्यांचे बंधू आणि एक मित्र अशा तिघांनी 6 महिन्यांच्या कालावधीत समीर सय्यदकडे सुमारे 70 लाख रुपये रोख स्वरूपात दिले. या तिघांचा विश्वास बसावा म्हणून सय्यद याने त्यांना बँकेचे कोरे चेक दिले. नंतर काही दिवसांनी फिर्यादी यांनी आरोपीकडे गुंतवणुकीतील परताव्याबाबत चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. अनेक दिवस पाठपुरावा केल्यानंतरही परतावा मिळाला नाही आणि गुंतवणूक केलेली रक्कम देखील मिळाली नाही. त्यामुळे फिर्यादी यांनी आरोपीने दिलेले चेक बँकेत भरले असता ते न वटता परत आले. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि नंतर इम्रान शेख यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी आरोपी समीर सय्यद याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.